KARANJA तालुकामधील आरोग्यवर्धिनी केंद्र पोहा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत वाघमारे, डॉक्टर सोनाली पोले यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी त्रेपन्न संशयितांचे एक्सरे काढण्याचे काम केले. यावेळी फार्मसी ऑफिसर आरती कोहर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अनिरुद्ध डेरे, आरोग्य सहाय्यक गजानन देशमुख, आत्माराम सोनोने, आरोग्य सहाय्यिका अनिता मोघाड, आरोग्य सेवक किशोर पदलमवार, रामकृष्ण चोखारे, देवीचंद राठोड, आरोग्य सेविका माधुरी बुधनेर, किरण तिरोकार, पर्यवेक्षक राजेश चव्हाण, गटप्रवर्तक विजया बासोळे, परिचर बंडू उपाध्ये, आजीनाथ पालोदे, वाहनचालक गणेश राऊत व आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी अठ्ठेचाळीस संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. तसेच समुपदेशक योगिता देशमुख, अर्चना ठाकरे यांनी अठ्ठेचाळीस व्यक्तींची एड्स तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, dengue, AIDS, adult B C G लसीकरणबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता KARANJA येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.
आज सव्वीस जून रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पोहा, तालुका KARANJA येथे एक्सरे व्हॅन आलेली असून या एक्सरे व्हॅनमार्फत आपण आज इथे त्रेपन्न व्यक्ती संशयित क्षयरुग्णांचे छातीचे एक्सरे काढले आहेत. त्यापैकी एकूण अठ्ठेचाळीस व्यक्तींचे थुंकी नमुने गोळा करण्यात आले व अठ्ठेचाळीस व्यक्तींच्याच एच आय व्ही आणि शुगर ही तपासणी करण्यात आली. हे शिबिर आपल्या इथे दर महिन्याला आयोजित केले जाते आणि या शिबिराकरता आपल्या जिल्ह्याला जी स्पेशल एक्सरे व्हॅन मिळाली ती माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या निधीमधून मिळाली व आकांक्षित जिल्ह्याच्या निधीमधून जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर वैभव वाघमारे सर तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नांदे सर व प्राथमिक आरोग्य केंद्राचे मी वैद्यकीय अधिकारी या नात्याने माझे सर्व सहकारी वैद्यकीय अधिकारी, सर्व स्टाफ, सर्व आशाताई आणि या व्हॅनमधील सर्व संपूर्ण स्टाफ, माननीय गवई साहेब तसेच माननीय रोडे साहेब व त्यांचा संपूर्ण स्टाफ हे माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर परभणकर सर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तमरित्या कामकाज करत आहे व या एक्सरे व्हॅनमार्फत आजपर्यंत आपण तीनशेच्या वर या प्राथमिक आरोग्य केंद्र पोहामार्फत एक्सरे काढलेले असून त्यापैकी नऊ व्यक्तींचे निदान निश्चिती झाली व त्यांना ताबडतोब उपचार सुरू करण्यात आला. आता आज रोजी तपासणी केली, त्यांचाही रिपोर्ट उद्या परवा येईल. एक्सरे पॉझिटिव्ह आलेल्या व्यक्तींना ताबडतोब उपचार सुरू करण्यात येईल व त्यांना उपचाराखाली आणण्यात येईल. त्यामुळे आपल्या समाजामध्ये पसरणारा क्षयरोग जागीच रोखता येईल. त्यामुळे आम्ही ही एक्स एक्सरे व्हॅन पुरवणाऱ्या सर्व संबंधित अधिकारी महोदयांचे आभार मानतो. धन्यवाद.